बीड जिल्ह्यात एकच धक्का बसलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय आणि या प्रकरणात सध्या चर्चेचं केंद्र बनलाय तो म्हणजे वाल्मिक कराड. म्हटलं तर आरोपी, पण त्याचे कारनामे मात्र थेट पानसुपारी स्टाईलमध्ये आहेत. आता सांगायचं काय तर गेल्या काही दिवसांपासून कराड आणि त्यांच्या गँगबद्दल धडकी भरवणाऱ्या गोष्टी समोर येत आहेत आणि आता या प्रकरणात एक नवा बॉम्ब फुटलाय. बीडचे निलंबित P S I Ranjit Kasale यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यात ते सांगतात, मला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर मिळाली होती. अटक करण्यापूर्वी चार दिवस आधीच प्लॅन तयार होता आणि बोली होती पाच ते पन्नास कोटींच्या दरम्यान, पण मी नाकारलं, एवढं पाप माझ्याकडून होणार नाही, असं कासले साहेबांनी सांगितलं. आम्ही वाट पाहत होतो त्याच्या अटकेची, पण बोगस एन्काउंटर करणं मला शक्य नाही, असं त्यांनी थेट सांगितलं. आता या कबुली जबानानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. आता लोक विचार करतायत, एकीकडे गँगवॉर, दुसरीकडे एन्काउंटरची बिडिंग आणि मध्ये महाराष्ट्राची जनता गोंधळलेली. या प्रकरणात अजून किती धक्के द्यायचे हे सांगता येत नाही, पण एक सांगतो, Banwa Banvi तुमच्यासाठी हे सगळं उघड करत राहणार, कारण सत्ताधाऱ्यांचं राजकारण, सोशल मीडियावरचा तमाशा आणि मध्ये फसलेलो आपण सगळ्यांची माहिती सांगणार, पण आपल्या बनवा बनवीमध्ये. आता अक्षय शिंदे एन्काउंटरबद्दल कासले म्हणतात, बोगस एन्काउंटर कसं केलं जातं हे मी सांगतो. आता हा विषय थेट सी आय डी नाही तर एस आय टीपर्यंत पोहोचला आहे. अक्षय शिंदेचे एन्काउंटर प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हा दाखल आणि आता आदेश दिलाय एस आय टी बसवा, पण कासले साहेबांना खात्री आहे एस आय टी बसून काहीही होणार नाही, कारण स्क्रिप्ट आधीच लिहिले. मी सायबर क्राईम डिपार्टमेंटमध्ये होतो, माझ्याकडे टेक्निकल नॉलेज आहे आणि मी एन्काउंटर करू शकतो हे त्यांना माहीत होतं, असा थेट दावा कासले यांनी केला. एकीकडे कासले साहेब बोगस एन्काउंटरचा पूर्ण प्लॅनिंग उघड करतायत आणि दुसरीकडे अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर थेट फटकारा मारलाय. हा माणूस विक्षिप्त आहे, दमानिया म्हणतात. कासले हा माणूस फारच विचित्र आहे, त्याचे जुने व्हिडिओ तर सरळ मद्यधुंद अवस्थेत आहेत. तुमच्याकडे खरंच शहाणपण होतं तर अधिकारी असताना ती कारवाई का केली नाही, असा रोखठोक सवाल दमानिया यांनी केला आहे. दमानिया पुढे सांगतात, सायबर विभागात काम करणाऱ्या अधिकाऱ्याला कधीच कुणी एन्काउंटर करायला सांगत नाही. हे सगळं केवळ प्रसिद्धीसाठी केलं जातंय. म्हणजे आता पोलीस पोस्टिंगनुसार एन्काउंटर राईट्स ठरवायचं का, असाही प्रश्न आहे. कासलेचं एन्काउंटरचं कबूलनामा आणि दमानियांचा तिरकस पलटवार म्हणजेच राजकीय नाट्य सीझन टू सुरू झालंय की काय, असाही प्रश्न समोर येत आहे. आता या सगळ्या प्रकरणात करुणा शर्मा यांची धडक एंट्री झाली. त्या म्हणाल्या, वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी खरंच दिली असण्याची शक्यता आहे.
Karuna Sharma म्हणतात, धनंजय मुंडेंचे काळे कारनामे कराडकडे आहेत, म्हणून पाच कोटी काहीच नाही, हे लोक शंभर कोटी देऊ शकतात. म्हणजेच एन्काउंटरचं रेट कार्ड चक्क I P एलपेक्षा जास्त झालंय असंच म्हणावं लागेल. पैसा कितीही झाला तरी Karuna Sharma यांचा विश्वास ठाम. पोलीस अधिकारी आहेत, ते खोटे सांगणार नाहीत. हे सगळं राजकारण पैशाच्या जोरावर चाललंय, असाही ठणकावून आरोप Karuna Sharma यांनी केला आहे. तसेच वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या गाड्या निवडणुकीमध्ये मी पकडल्या होत्या, म्हणून मला बंदोबस्तावरून हटवलं. ज्या दिवशी मला बाजूला काढलं त्याच दिवशी माझ्या खात्यात दहा लाख रुपये जमा झाले. ही चुकून आलेली ट्रान्झॅक्शन की ट्रिक आहे, कासले यांनी असा थेट सवाल केलेला आहे. तसेच मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी याची चौकशी करावी. दरम्यान कासले यांचा अजून एक व्हिडिओ येतो, ज्यात ते अगदी दारू पिऊन भावनिक होत म्हणतात, हो मी दारू प्यायलो आहे, पण खोटं बोलणार नाही. दारू पिऊन लोक प्रेम कबूल करतात. कासले मात्र गुन्हेगारी इतिहास उघड करतात. माझं सस्पेन्शन अचानक झालं, कोणाच्या फोनवरून झालं, कोणी चौकशी केली, माझ्याकडे पुरावे आहेत. आणि सगळ्यात शेवटी हृदयस्पर्शी विनंती ते करतात आणि म्हणतात, फक्त माझ्या घरच्यांना त्रास देऊ नका. या प्रकरणाचा शेवट काय होईल माहीत नाही, पण ट्विस्ट मात्र अगदी वेब सिरीजला मागे टाकेल असंच असणार आहे. बनवा बनवीमध्ये सगळंच मिळेल, खऱ्या बातम्यांचा तिरकस कोन आणि एक ठसकेबाज मांडणी. पाहत रहा Banwa Banvi, बातम्यांचा धमाल डोस. तुम्हाला जर हा व्हिडिओ पसंत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.